प्रदेश अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने काँग्रेसकडून रुग्णांना फळवाटप. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसकडून प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने राज्यात विविध सेवाभावी उपक्रम राबविले जात आहे. महात्मा गांधी यांच्या वैचारिक प्रेरणेतून वर्ध्यात देखील विविध उपक्रमाचे आयोजन करण्यात आले. वर्धाच्या सेलू येथील ग्रामीण रुग्णालयात काँग्रेसच्या वतीने रुग्णांना फळवाटप करण्यात आले. रुग्णालयाच्या विविध वार्डात असलेल्या रुग्णांना फळवाटप करीत आस्थेने विचारपूस करण्यात आली. यावेळी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे नेते अभ्युदय मेघे यांच्या हस्ते फळ वितरण करण्यात आले. यावेळी काँग्रेस सेलू शहर अध्यक्ष रंजन मिश्रा, काशीनाथ लोणकर, नवीन कुमार पाटील, विशाल नगराडे आदी उपस्थित होते. यावेळी बोलताना अभ्युदय मेघे यांनी रुग्ण सुविधेत आणखी वाढ करण्याची मागणी केली आहे.
मी आपल्या माध्यमातून सर्व महाराष्ट्रातल्या जनतेला महालक्ष्मी पूजनाच्या खास शुभेच्छा देतो. आणि आज आमचे अध्यक्ष माननीय हर्षवर्धनजी सपकाळ साहेब यांचा आज वाढदिवस आहे आणि काँग्रेस पक्ष हा गांधी विचारावर चालणारा पक्ष आहे आणि आमचे अध्यक्ष हे गांधींना मानणारे आहेत आणि सेवाभाव हा गांधींच्या तत्त्वज्ञानाचा सर्वात मोठा भाव होता आणि त्याच्याचमुळे आम्ही ते सेवाभावाचं तत्त्व म्हणून या रुग्णांना, या ग्रामीण रुग्णालयातल्या रुग्णांना फळ वाटप आणि बिस्किट वाटपाचा कार्यक्रम इथे सेलू येथे आमच्या शहर काँग्रेस आणि तालुका काँग्रेसच्या माध्यमातून करण्यात आला. यावेळी आमचे शहर अध्यक्ष माननीय रंजनजी मिश्रा साहेब आमच्यासोबत आहे आणि ना वर्धेला आम्ही रक्तदानाचं शिबिराचं आयोजन केलेलं आहे, कारण की आता सध्या डेंग्यूची मोठ्या प्रमाणात साथ आहे आणि डेंग्यूमध्ये प्लेटलेटची आणि रक्ताची खूप गरज असते. ती लक्षात घेता वर्धा जिल्हा सामान्य रुग्णालयामधल्या चमूच्या माध्यमातून आपण रक्तदानाचं आयोजन केलं आहे. या माध्यमातून आम्ही एवढाच संदेश देतो की काँग्रेस हा सद्भावना आणि सेवाभावाचा पक्ष आहे आणि समाजामध्ये एकोपा आणि सेवाभाव रुजला पाहिजे, हेच आमचं ध्येय आहे.
ग्रामीण.
या ठिकाणी आज जिल्हा आपण तालुक्याचं ठिकाण आहे, इथे खरं तर तीस फक्त तीस बेडचं हॉस्पिटल आहे. आज गेल्या इतक्या वर्षामध्ये लोकसंख्या वाढता सेलूचं रुग्णालय हे तीसवरून किमान शंभर बेडचं झालं पाहिजे अशी मागणी आहे. या ठिकाणी मोठ्या मोठ्या शस्त्रक्रिया झाल्या पाहिजे इथे सिझेरियनसाठी, कारण की माता बाल च्या काळजीमध्ये मृत्यूचं प्रमाण वाढण्याची शक्यता असते आणि रेफर करताना कधीकधी बाळ किंवा माता दोघांचाही जीव धोक्यात येतो. हे लक्षात घेता आमची मागणी आहे की सेलू येथे परिपूर्ण असं संपूर्ण रुग्णालय येथे सुरू झालं पाहिजे. इथे डोळ्यांच्या शस्त्रक्रिया, इथे डिलिव्हरीच्या शस्त्रक्रिया या सगळ्या सुसज्ज अशा झाल्या पाहिजे आणि ह्या परिसरातल्या नागरिकांना उत्कृष्ट पद्धतीची रुग्णसेवा इथे उपलब्ध झाली पाहिजे अशी आमची मागणी आहे.